चंद्रघंटा, निर्भयतेची देवी. नवरात्रीचा तिसरा दिवस. आज आपण देवी चंद्रघंटेची पूजा करतो. ती देवी पार्वतीचे तिसरे रूप आहे, जी भगवान शंकराशी विवाहानंतर प्रकट झाली. तिचे नाव चंद्रघंटा तिच्या कपाळावर असलेल्या अर्धचंद्राकार घंटेमुळे पडले आहे. देवी चंद्रघंटा 10 भुजांनी युक्त आहे. तिच्या प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत, जसे की त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्यबाण आणि कमंडलू. ती शांत आणि सौम्य दिसते, पण तिचा हा अवतार दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी आहे. एकदा जेव्हा राक्षसांनी पृथ्वीवर खूप त्रास दिला, तेव्हा देवीने हे उग्र रूप धारण केले. तिचा सिंह गर्जना करत होता आणि तिच्या कपाळावरील घंटेचा आवाज ऐकून राक्षसांच्या मनात भीती निर्माण झाली. तिच्या घंटेचा नाद इतका भयानक होता की तो ऐकूनच अनेक राक्षस घाबरून पळून गेले. तिने आपल्या शस्त्रांनी दुष्ट शक्तींचा पराभव केला आणि पृथ्वीला शांतता दिली. या दिवशी भक्त देवीला गूळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण करतात. गूळ हा गोड आणि शुद्ध असतो, जो आपल्या जीवनात गोडवा आणि सकारात्मकता आणण्याचे प्रतीक आहे. चंद्रघंटा देवीची पूजा आपल्याला धैर्य आणि नम्रता शिकवते. ती आपल्याला सांगते की आपण आतून शक्तिशाली असले पाहिजे, पण बाहेरून नम्र आणि शांत राहिले पाहिजे. देवी चंद्रघंटेचा संबंध आपल्या शरीरातील मणिपूर चक्राशी आहे. हे चक्र आपल्या नाभीजवळ असते आणि ते आपल्या आत्मविश्वासाचे आणि आंतरिक शक्तीचे केंद्र आहे. चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण मिळते. ती आपल्याला भीती आणि संकटांपासून वाचवते. भक्त पूर्ण श्रद्धेने देवीची पूजा करतात आणि ती त्यांना विजय आणि निर्भयतेचा आशीर्वाद देते. तिच्या कृपेने त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते. अशा प्रकारे नवरात्रीचा तिसरा दिवस आपल्याला चंद्रघंटा देवीच्या रूपात धैर्य, विजय आणि आंतरिक शक्तीचे महत्त्व शिकवतो. ती आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करते.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.